नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. कोकणामध्ये रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये काटेची टक्कर असं लोकांचं म्हणणं आहे, परंतु खरी परिस्थिती आज आपल्याला आपल्यासमोर आपण मांडणार आहे. आपण सर्वांनी ऐकाल, कारण कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला. ज्याची सत्ता कोकणामध्ये त्याची सत्ता मुंबई महानगरपालिकेमध्ये, ज्याची सत्ता कोकणामध्ये त्याची सत्ता ठाण्यामध्ये. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आज चाकरमानी मुंबई, ठाणे, डोंबिवली अनेक शहरामध्ये आले आहेत, परंतु तेच चाकरमानी गावी जातात आणि गावच्या लोकांना सांगतात की मुंबई ही बाळासाहेब ठाकरे यांची आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा शहरासाठी, मुंबईसाठी, ठाण्यासाठी, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, बदलापूर यासाठी मोठा योगदान आहे. की आज मराठी माणूस जो टिकून आहे तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून आहे की त्यांनी मराठी माणसावरती अन्याय होत होता त्यावेळी त्यांनी आवाज उठवला. खऱ्या अर्थानं आज या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडत आहेत, परंतु शिवसेना हा बालेकिल्ला असणारा रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात गेला आहे. निष्ठावंत प्रामाणिक शिवसैनिकांना तिथे धक्का लागला आहे. काही काही निष्ठावंत शिवसैनिकांना देखील झोप लागली नाही आहे. अशा प्रमाणामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये देखील शिवसैनिक विचलित झाले आहेत, कारण की एकनाथ शिंदे शिवसेना वाचवायसाठी ते गुवाहाटी सुरतला गेले आणि खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा एक स्वाभिमान ते दाखवण्याची हिंमत करत होते, परंतु ते पोल ठरलं आहे, खोटं ठरलं आहे. आज जर ते खरं असतं तर त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आणि रायगडची जागा ही त्यांच्या हाती ठेवली असती, शिवसेनेच्या हाती ठेवली असती. शिवसेना पक्ष, धनुष्यबाण, नाव, चिन्ह त्यांनी सर्व घेतला, परंतु आज सर्व घेऊनसुद्धा ते त्यांचे मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचे वाचवू शकले नाहीत. BJP समोर त्यांना गुडघे टेकावं लागले. हा यासाठीच काय तुम्ही शिवसेना वाचवण्यासाठी गेला होतात का?
आज शिवसेनेला उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून 21 सीट आणल्या खासदारकीच्या. 21 उमेदवार उभे राहणार आहेत आणि एकनाथ शिंदे यांचे 8 का 9 उमेदवार उभे राहणार आहेत. परंतु कोकणातली जनता ही जागृत आहे, सुज्ञान आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मतदारसंघ तुम्ही हातातून घालवला आहे तो मतदारसंघ आणि मतदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे. नाराज झाला आहे. कट्टर शिवसैनिकाच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आला आहे. कोकण, ज्याची कोकणामध्ये सत्ता त्याची सत्ता मुंबई महानगरपालिकेमध्ये, ठाण्यामध्ये, डोंबिवलीमध्ये. हा इतिहास आहे अनेक वर्षापासून. परंतु हा इतिहास पुसण्याचं काम आज एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. हे कोकणातले शिवसैनिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचे शिवसैनिक कदापि हे भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाहीत, करणार नाहीत. अनेक वर्षापासून हा शिवसेनेचा धनुष्यबाण हा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीमध्ये अनेक वर्ष असताना देखील तो मतदारसंघ काढण्यात आला आहे आणि नारायण राणे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांना तो मतदारसंघ देण्यात आला आहे. शिवसैनिक नाराज आहेत मोठ्या प्रमाणात. त्याचा फायदा हा मोठ्या प्रमाणामध्ये विनायकजी राऊत यांना होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार विनायक राऊतजी यांना होणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते भरघोस मताने, 2.5 लाख मताने ते निवडून येणार आहेत. 2.5 लाख हा इतिहास ते घडवणार आहेत. खरं तर नारायण राणे यांचा लगातार 2 वेळा पराभव झाला आहे, एकदा गावी, एकदा मुंबईमध्ये. आज त्यांची हॅट्रिक आहे पराभवाची असं सर्व चाकरमानी आणि कोकणवासीय जनता बोलत आहे. परंतु या निवडणुकीमध्ये जागृत राहण्याची कालाची गरज आहे शिवसैनिकांना, उद्धव साहेबांचे सैनिकांना. कारण पैसा हा एका साईडला मोठ्या प्रमाणात आहे, याचा देखील आपण विचार करण्याची कालाची गरज आहे. कारण स्वाभिमान असेल, महाराष्ट्राची आणबान असेल, शान ती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभे राहून या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये परिवर्तन घडवायचं आहे, निश्चय करायचा आहे. आणि ही मुंबई, ज्याच्या हातात मुंबई त्याच्या हातात कोकण, ज्याच्या हातात कोकण त्याच्या हातात मुंबई, हा इतिहास आपल्याला टिकवून ठेवायचा आहे, वाढवायचा आहे. बाळासाहेबांनी जो आपल्याला मराठी माणसाला आन बान स्वाभिमाने जगायचं शिकवलं, ताट मनानं वागायचं शिकवलं, जगायचं शिकवलं, हा इतिहास आपण पुन्हा जिवंत ठेवायचा आहे. आणि रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला घडवायची आहे आणि उद्धवजी साहेबांच्या पाठीशी आणि त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा कोकणवासी हा काय कोकणी माणूस आहे हे देखील यांना दाखवून देण्याची वेळ आली आहे. आणि आपण गुजरातच्या कडे लाचार होण्यापेक्षा आपला महाराष्ट्र, आपले जय भवानी जय शिवाजी या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बोलायला निवडणूक आयोग बंदी घालत आहे. ह्यावरती पण देखील आपण मराठी माणसाने विचार करण्याची गरज आहे. कित्येक वर्षामध्ये शिवसेनेचा प्रचार करताना जय भवानी जय शिवाजी हा नारा कित्येक वेळा दिला, पण काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याने कधी विरोध नाही केला. पण त्यांच्याबरोबर आपण 25 वर्ष राहिलो, तेच लोक आज विरोध करत आहेत निवडणूक आयोगाला पुढे करून आणि सांगत आहेत जय भवानी जय शिवाजी बोलायचं नाही. आणि आज महाराष्ट्राची अस्मिता आहे, कुलदैवत असणारे आमचं अन्यायविरोधात छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली भवानी मातेनं आणि या महाराष्ट्राची आन बान शान असणाऱ्या अशा गोष्टीला आम्ही कधीही या निवडणूक आयोगाच्या आणि मोदी शाह फडणवीस यांचा बली पडणार नाही. आम्ही या महाराष्ट्रातले नागरिक आहात, देशातले नागरिक आहात. जय भवानी जय शिवाजी आम्ही बोलणार म्हणजे बोलणार. कितीही कायदा तुम्ही लावा, या महाराष्ट्रामध्ये आपल्याला देखील उद्या बोलतील तुम्हाला राहण्याचा देखील अधिकार नाही आहे, तुम्ही गुजरातला राहायला जा असं पण त्या पूर्ण महाराष्ट्र गुजरात करून टाकतील. या महाराष्ट्राचं नाव देखील गुजरात करून टाकतील. आज तिकडे बारामतीमध्ये सुप्रियाताई यांच्या विरोधामध्ये त्यांची उमेदवारी निश्चित झाली आहे, परंतु त्यांची निशाणी तुतारी आहे. सुप्रिया सुळे, शरद पवार यांची मुलगी, अनेक वर्षापासून ते बारामतीतून निवडून येत आहेत मोठ्या फरकाने, पण त्यांच्या विरोधातच डाव खेळण्यात आला आहे तिथे. हे निवडणूक आयोग आणि हे जे करत आहेत ह्या महाराष्ट्राला ते देशासाठी घातक आहेत. आज तुतारी तिथे चिन्ह असल्यावरती दुसरा चिन्ह तो देता येत नाही, परंतु तो चिन्ह तुतारी असताना त्यांनी तुतारीचा त्यांची तुतारी स्वतःची असताना देखील आज अपक्ष उमेदवाराला तुतारी चिन्ह दिलं आहे. म्हणजे एकाच मतदारसंघामध्ये दोन चिन्ह, एक म्हणजे तुतारीच, त्यांची पण तुतारी, यांची पण तुतारी, अपक्षांची पण आणि सुप्रिया सुळे यांची, म्हणजे मतांमध्ये डिवाईड करून लोकांना गुमराह करायचं हा काम हा निवडणूक आयोग आणि मोदी शाह फडणवीस करत आहेत. या महाराष्ट्रातली जनता सुज्ञान आहे, जागृत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज आम्ही बोलणारच, जय भवानी जय शिवाजी आम्ही बोलणारच. आम्ही या महाराष्ट्रातले देशातले नागरिक आहोत. अनेक वर्षापासून हे आम्ही निवडणूक असो किंवा अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यक्रम असो, आम्ही तिथे बोलत आलो आहे आणि ह्या देखील पुढे बोलणारच. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला आहे, फतवा काढला आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं काळाची गरज आहे पेटून उठण्याचं. हा आता ह्या महाराष्ट्रामध्ये एवढं करूनसुद्धा त्यांनी दोन पक्ष तोडले, एवढे 100हून अधिक आमदार त्यांनी घेतले, खासदार घेतले आणि तोडून घेतले, तरीही ते आज उद्धव साहेबांचे सहकारी मिलिंद नार्वेकर यांना देखील फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे बघा, याने एवढे फोडून, एवढे आमदार घेऊन, एवढे खासदार घेऊन, नेते घेऊन त्यांचा पोट भागलं नाही. त्यांना अजून त्यांनी कोकण घेतला, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदार घेतला, मतदान केंद्र घेतला, मतदान जिल्हा घेतला त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग, तरीही त्यांनी देखील त्यांचा अजून पोट भागत नाही आहे. याच्यावरती विचार करा की हा आपल्या महाराष्ट्रावरती आला घालत आहेत. महाराष्ट्राला खच्ची करण्याचा हा काम आहे त्यांचा, हा डाव आहे. हा मराठी माणसाने लक्षात ठेवण्याची कालाची गरज आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये योग्य जागेवरतीच आपला बटन दाबलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवणार आहोत. इतिहास घडणार आहे. या महाराष्ट्रामध्ये 35 जागा ही महाविकास आघाडी हा विजय मारत आहे तिथे, कारण गद्दारांना कोणच मतदान करणार नाही. जिथे तिथे गद्दार आहेत तिथे तिथे आपला हमखास विजय आहे. तरी पण आपण गाफील राहिलं नाही पाहिजे. हे पैशाचा खेळ आहे. इकडे आश्वासन देणार आहेत आणि लोकांची मतं घेणार आहेत. तरी आपण सर्वांनी एकजूट दाखवायची आहे. प्रत्येकाने चार लोकांना फोन करून सांगायचं आहे की आपला मतदान या महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या ज्या ज्या छोट्या मोठ्या पार्ट्या आहेत त्यांच्यासाठी आपण मतदान करायचं आहे आणि महाराष्ट्राचा जो हित आहे, जो जो महाराष्ट्राचा हित जपतो त्यालाच आपण मतदान करायचं आहे आणि त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं उभं राहायचं आहे. आणि या देशामध्ये, जगामध्ये पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे जगामध्ये, देशामध्ये एक नंबर म्हणून माणूस आला आहे. मोदी, शाह, फडणवीस हुकुमशाही असताना देखील त्यांनी गुडघे टेकले नाही आणि त्यांचे लाखो करोडो शिवसैनिक आमच्यासारखे देखील ह्यांनी देखील गुडघे टेकले नाही. हा इतिहास आहे. हा इतिहास आपण पुढे तसाच जपलं पाहिजे, कारण जगामध्ये 700 750 करोड लोकांमध्ये सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे लाखो करोडो शिवसैनिक काय निष्ठा असते आणि कसं लढायचं असतं आणि कसं जगायचं असतं हा समाजाला आणि देशाला, जगाला दाखवून दिला आहे पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आणि त्यांचे लाखो करोडो शिवसैनिक आमच्यासारखे हे निष्ठावंत असल्यामुळं आज देश हा देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि आपल्या मुंबईसाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी लढत आहेत. हे आपण सर्वांनी मराठी माणसानं लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. सर्वांना घराघरामध्ये आपले विचार पोचवले पाहिजेत. आपण त्यांना लोकांना जागृत केली पाहिजे. म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांना आपण समजवलं पाहिजे सर्वांना. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि आता मशालवरती मारा शिक्का. धन्यवाद. जय महाराष्ट्र.